ती धारदार तलवार होती. ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती. ती विद्येचा अलंकार होती. ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच ती जगवत होती. ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच ती जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती. ती स्त्रीचा सन्मान होती. ती स्त्रीचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती. होय, ती सावित्रीच होती. नमस्कार, माझे नाव सिद्धी प्रभाकर गवारे, इयत्ता आठवी. स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांसाठी आणि समाजासाठी ते आदर्श ठरलेल्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांनी जो स्त्री शिक्षणाचा लढा दिला तो आज इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरांनी कोरला गेला आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरक्षर होत्या, परंतु त्यांना शिकण्याची फार आवड होती. परंतु चूल आणि मूल एवढी स्त्रीचा सीमा मानणाऱ्या त्या काळाच्या समाजाला स्त्रीचे शिक्षण मान्य नव्हते. स्त्रियांनी शिकणे महापाप मानले जायचे. पण जिद्द सावित्रीबाईंनी हे सगळं न जुमानता शिक्षण घेतले ते आपल्या पतीकडून. पुस्तकाला सात शब्दाची लाभली अन्न पर्वाला सुरुवात जोमाने झाली. पुढे महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. अर्थातच त्यांच्या या क्रांतिकारी विचारांना त्या काळाचे लोक मान्य करत नव्हते. त्यांना अनेक जणांनी विरोध केला, त्यांच्यावर दगडफेक केली, शेण मारले, पण तरीही त्यांचा हा दृढ निश्चय बदलला नाही आणि क्रांतीही घडली. शेवटी एवढं सांगेल, सावित्रीबाई कला होत्या स्त्री शिक्षणाच्या. सावित्रीबाई कला होत्या स्त्री शिक्षणाच्या. वीणावादन करणाऱ्या दूत होत्या सरस्वतीच्या. वीणावादन करणाऱ्या दूत होत्या सरस्वतीच्या. आज स्त्री जगली, शिकली मुक्त विचारात सावित्रीच्या. शतशः नमन करते त्या क्रांतिकारक विचारांना सावित्रीच्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय सावित्री, जय शिवराय.